महानगरपालिकेच्या विभागीय अधिकारी यांना नाशिक रोड सेवादल ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष सिद्धार्थ गांगुर्डे यांच्या वतीनं दत्त मंदिर ते सिन्नर फाटा दरम्यान उड्डाण पुलावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काल अमित राजेश मिश्रा या इंजिनियर तरुण मुलाचा अपघातात जागीच मृत्यू झाला व याच दरम्यान दोन शाळकरी मुलींचाही अपघात झाला. गेल्या 3-4 महिन्यापूर्वीच डांबरीकरण करण्यात आले. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांमुळे हे अपघात झाले आहेत. जर या रस्त्याचं लवकर काम न झाल्यास नाशिक शहर अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली संबंधित अधिकारी यांना खुर्चीवर बसू दिलं जाणार नाही अशा स्वरूपाचं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या प्रसंगी उपस्थित उमेश चव्हाण, पोपटराव हगवणे, ज्ञानेश्वर चव्हाण, सुहास गांगुर्डे, लवू जाधव, जाहिद अली, दीपक शिरसाट, प्रकाश चंदनसे, राजू बनसोडे व इतर काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज नाशिक रोड विभागाचे विभागीय अधिकारी यांना नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस सेवादलाच्या वतीनं मिश्रा नावाचा तरुण मुलगा हा अपघातात जागीच मृत्युमुखी पडला व त्या दरम्यान दोन शाळकरी मुलींचाही अपघात झाला. या खड्ड्यामुळे वारंवार जे अपघात होत आहेत, या अपघाताला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी हा जो रस्ता बनवला, याच्यावर डांबरीकरण झालं. 3 ते 4 महिन्याच्या दरम्यान हा रस्ता उखडतो, याचा अर्थ महापालिकेच्या कामकाजाचा हा सर्व नागरिकांना हा प्रत्यय आला आहे. आणि या स्वरूपाचे अनेक असे काही अपघात घडू नये, नागरिकांना याचा अतिशय त्रास होत आहे. असे त्रास हे वारंवार होत असल्या कारणामुळे तर नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस सेवादलाच्या वतीनं तथा नाशिक शहर काँग्रेस सेवादलाच्या वतीनं डॉक्टर वसंत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला खुर्चीवर बसू दिले जाणार नाही अशा स्वरूपाचं तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची दखल महापालिकेने घ्यावी ही विनंती. धन्यवाद.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.